आनंदनगर संयुक्त जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस व the Little Malabar Hill Housing Society Chembur Mumbai यांच्या वतीने भव्य बुद्ध पौर्णिमा महोत्सव, विशाल धम्म रॅली व बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा बुद्ध जयंतीचे औचित्य साधून साजरा करण्यात आला. The Little Malabar Hill Housing Society Anandnagar Chembur Mumbai येथे आनंदनगर बौद्ध विहारात नवीन बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना भंतेगणांमार्फत करण्यात आली. सदर साडेतीन फूट उंच पंचधातूची मूर्ती बुद्धवासी अनुसया गणपत जगताप यांच्या स्मरणार्थ रवींद्र गणपत जगताप यांचा यांच्याकडून बुद्ध विहारास धम्मदान स्वरूपात देण्यात आली.
बुद्ध रूपाची बुद्ध मूर्तीची या ठिकाणी स्थापना होईल तेव्हा बुद्धरूप दान दाते संग्रस्त उपासक परिवार आहे, आपण कृपया इथे समोर यायचं आहे. ज्या उपासकांनी ही बुद्ध मूर्ती बुद्धरूप दान दिलेली आहे, दानदात्या उपासकाने समोर यायचं आहे, त्यांनाही मंगलमैत्री आशीर्वाद लाभ होतो. भगवान बुद्धाच्या मूर्तीची या ठिकाणी स्थापना होत असताना एका पवित्र बुद्ध वचनाचा पाठ.
अ, धम्मदानासाठी अ, भगवान भगवान बुद्धांची साडेतीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद अशी धम्मदान आम्ही आनंदनगर अ, लिटिल मलबार हिल हाऊसिंग सोसायटीला धम्मदान दिलेलं आहे. आणि हे धम्मदान मी आणि माझ्या आईच्या स्मरणार्थ आठवणीसाठी मी ते धम्मदान दिलेलं आहे आणि मला आणि माझ्या परिवाराला त्यात भरपूर आनंद होतोय. आणि आम्ही एक प्रकारची दिवाळी साजरी करतोय धम्माच्या हिशोबाने. आणि इतकं आमचे नातेवाईक आणि आनंदनगरमधील अ, जे काही मंडळ आहेत त्यांनी देखील त्यांनी कसोटी भाग घेऊन आणि एकदम महत्त्वाची भूमिका बजावली. आनंदनगरचे महिला बुद्ध महिला मंडळ, स्थानिक रहिवासी मेंबर आणि संपूर्ण एरियातले आमचे बांधव आणि भगिनी यांनी सर्वांनी त्याचं योगदान दिलं. त्याबद्दल मी आणि माझ्या परिवारातर्फे आनंदनगरच्या कमिटीला आणि महिला मंडळाचं आभार मानतो. मी माझं धम्मदानाचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. मला फार आभारी. जय भीम.